भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ निवडणूक बिनविरोध करण्यासाठी सर्वपक्षीय बैठक झाली. त्यानंतर निवडणुकीचा फॉर्म्युला ठरलेला असताना शेवटच्या क्षणाला या बिनविरोधाला खो घालत दोन तगडी पॅनल निवडणूक रिंगणात निवडणूक लढवत आहेत. मात्र दोन्ही पॅनलचे नेते मंडळी एकमेकांवर बोट दाखवत सभासदांवर निवडणूक लादल्याचा आरोप करत आहेत. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी प्रयत्न सुरू होते. निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून भोगावती कारखान्याचे विद्यमान अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी सर्वपक्षीय बैठक घेऊन निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी चर्चा केली होती. या चर्चेनुसार माघारीच्या आदल्या दिवशी झालेल्या बैठकीत सत्ताधारी मंडळींनी सात जागा घेऊन अध्यक्षपद आणि सहा जागांवर इतर पक्षाच्या मंडळींनी आपले उमेदवार द्यावेत असं ठरलं होतं. मात्र अचानक बिनविरोधाची चर्चा दुरावली आणि या निवडणुकीसाठी दोन तगडी पॅनल एकमेकांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवत आहेत. बिनविरोध निवडणुकीला नेमका कोणी खो घातला याबाबत भाजपचे करवीर तालुका उपाध्यक्ष हंबीरराव पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
सत्ताधाऱ्यांनी निवडणूक लादली गेली ह्या सभासदांच्यावरती, त्या संस्थेवरती, आणि त्याला तुम्ही साक्षीदार आहे, तुमच्याकडं रेकॉर्ड आहे. तुम्ही प्रत्येक नेते मंडळीचं रेकॉर्ड तुमच्याकडलं काढा, म्हणजे तुम्हालाही कळेल की कोण काय बोललो होतो, कोण काय बोललो होतो. त्यांनी सहाचा प्रस्ताव दिला, आम्ही मान्य केला. मग सहाचा प्रस्ताव मान्य केल्यानंतर त्यांनी का नाकारला? आणि तुमच्याकडे चेअरमनशिप द्यायची होती, चेअरमनशिप तुमचा मेजॉरिटी द्यायची होती, याच्यापेक्षा वेगळं काय असू शकतंय? हे दुर्दैव आहे या भागाचं.
निवडणूक बिनविरोध होण्यासाठी सुरुवातीपासूनच आम्ही प्रयत्न केले, मात्र या मंडळींनी संधी मिळण्याच्या हेतूनं अपेक्षा वाढवत बिनविरोधाला अडथळे आणले. दिलेल्या मुदतीमध्ये त्यांनी आपला निर्णय दिला नाही, त्यामुळे या निवडणुकीला सामोरं जावं लागत आहे, असं सत्ताधारी पॅनल प्रमुख भोगावती कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी सांगितलं.
भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी भोगावती साखर कारखान्याच्या परिसरामध्ये आतापर्यंत चार बैठका आम्ही घेतल्या आणि सर्व गोष्टी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. पहिल्या बैठकीमध्ये अतिशय सकारात्मक अशा पद्धतीनं त्यांनी मुद्दे मांडलेत, पण दुसऱ्या तिसऱ्या बैठकीमध्ये आपल्याला आवश्यक असणारीच माणसं त्यामध्ये कशा पद्धतीनं येतील असं थोडंसं नियोजन करूनच ती बैठकीला आली. आणि शेवटच्या बैठकीला सकाळी आम्ही दहाला सुरुवात केलेली होती. बारा वाजता एक विचार करून आम्ही उठलो की कारखान्याच्या सत्तारूढ लोकांना सात सीटा द्यायच्या आणि राहिलेल्या सहा उमेदवारांच्या मध्ये बाकी सर्व त्यांनी ॲडजस्ट करायचं. आणि त्यांचं काही जमलं नाही म्हणून दोन तासानं परत त्यातलेच काही घटक पक्षी हे वैयक्तिक या ठिकाणी मला भेटलेत आणि आम्हाला घेऊन पॅनेल करा अशा पद्धतीची वेगळ्या पद्धतीनं त्यांनी संपर्क साधला.
कारण कोणतंही असो, शेवटी भोगावती शिक्षण प्रसारक मंडळामध्ये राजकारण नको म्हणणाऱ्या मंडळींनाही निवडणूक बिनविरोध करण्यामध्ये अपयश आलं हे निश्चित.